नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
चंदगड तालुक्यातील टस्करचे पार्ले जंगल परिसरात वास्तव्य. शेतपिकांचं हत्तींकडून नुकसान सुरूच. कळसगादे पार्ले भागातील शेतकरी हवालदिल. रात्रभर खाण्यासाठीच्या धावपळीनंतर अण्णा नाव असणारा टस्कर हत्ती व बारक्या नावाच्या हत्तीचं पिल्लू विश्रांती घेत असल्याचा व्हिडिओ वन विभागाच्या ड्रोन कॅमेऱ्यात कैद झालाय. गेल्या महिन्याभरात एक टस्कर हत्ती व एक पिल्लू चंदगड तालुक्यातील पार्ले जंगल परिसरात वास्तव्यास आहे. रात्री भात ऊस पिकांवर ताव मारून दिवसा जंगल परिसरात वास्तव्यास राहायचं असा रोजचा दिनक्रम झालाय. या हत्तीच्या उपद्रवांमुळे कळसगादे पार्ले भागातील शेतकरी हवालदिल झालेत. तसेच वन कर्मचारीही सतत हत्तींवर लक्ष ठेवून आहेत. नुकसानीचे पंचनामे करून सोबतच हत्ती व मानव दोघांनी इजा होऊ नये म्हणून दिवस रात्र प्रयत्न करताना दिसत आहेत. मंगळवारी सकाळी पाटणे वन विभागाचे कर्मचारी हत्तीचा मागमूस घेत असताना वन विभागाच्या ड्रोन कॅमेऱ्यामध्ये अण्णा हत्ती व बारक्या हत्तीचं पिल्लू सकाळच्या कोवळ्या उन्हात पार्ले जंगलामध्ये झोप घेत असल्याचं दृश्य कैद झालंय. पिलाला खाऊ कसा मिळेल, सोबतच त्याचे संरक्षणही करण्याची जबाबदारी सध्या त्याच्यावर आहे. कारण सध्या अण्णाचं पूर्ण कुटुंब, माई म्हणजेच मादी हत्ती व इतर 3 लहान पिले सिंधुदुर्गमधील दोडामार्ग भागात आहेत. हत्तीची 3 पिले व बारक्या बऱ्यापैकी मोठा झाल्यानं 4 पिल्लांचं संगोपन करणं माईला जड जाऊ लागल्यानं अण्णा बारक्याला घेऊन घाटपार करून वर आलाय.